मग बाबासाहेबांचं नाव आहे, जो संविधानाला कारणीभूत आहे त्याला तुम्ही संपवायला निघालाय. पालकमंत्र्यांची फार मोठी चूक आहे मॅडम, मी माफी मागणार नाही, पण पालकमंत्र्यांनी त्यांची ही चूक पदरात घ्यावी.
नाही नाही, आता राहू दे, जसं आहे तसंच राहू दे, राहू दे.
मला मीडियाशी घेणं नाही मॅडम. मला सस्पेंड केलं, मी वाळूचे गाड्या उपसील, मी माती काम करीन, पण मी बाबासाहेबांची ओळख पुसू देणार नाही. मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम, बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही. 26 जानेवारी, 15 ऑगस्ट मध्ये मी नाही मानत, पण लोकशाही मॅडम, तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात, पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे. कोणताही जातीभेद नाही, सगळी समानता त्यांनी दिली आहे. आमचे कान आतुरत होते, बाबासाहेबांचं नाव आता तरी भाषणात येईल, मग तरी भाषणात येईल. जे लोक संविधानाला, लोकशाहीला कारणीभूत नाही, त्यांची नावं वारंवार घेतली गेली. मग जो संविधानाला कारणीभूत आहे, तो प्रजासत्ताक दिनाचा जो मानकरी आहे, त्याचं नाव भाषणात का नाही?
कोणाची गाडी आहे?
एकतर मी त्यांना झाडं तोडू नका.
कोणाची गाडी आहे? अरे, माझी गाडी असेल ना रे, ट्रॅफिकची गाडी काढ रे.
मी पोलीस संरक्षक सावर्डेकर सर.
सावर्डेकर सरांचा नंबर काढा रे. गाडी गेली आपली गाडी.
एक नागरिक म्हणून माझी मागणी असतात.
शिस्तीत सांगितलं पाहिजे ना, शिस्तीत सांगायला पाहिजे आपण.
माईक मागत होते, ऐका ना, ते माईक मागत होते, पण त्यांना दिलं नाही.
मॅडम, त्यांना मिनिटा मिनिटाचा पुसत नसते लगेच.
आम्हाला आमचं म्हणणं आज ऐका ना, आज खाकी वर्दी असेल किंवा आपण इथं एवढी
अहो, चला ना मला
ए, गाडी आणा हे.
कोणापुढे आहोत आपण?
खाकी वर्दीवर मतदान करू शकतो, मग खाकी वर्दीवर आम्ही मत नाही मांडू शकत?
कोणापुढे आहोत मॅडम? मांडायचं होतं मॅडम, म्हणणं मांडायचं होतं ना, पण माईक दिला नाही गेला ना त्यांना.
चला ना मॅडम, मी स्वतः येते. तुम्ही पकडू नका, मी गाडी घेऊन येते. येते मॅडम, मान्य करते. चला.
पोलीस स्टेशन, सरकारवाडा पोलीस स्टेशन.
नंतर त्या ठिकाणी गोंधळ घातला होता नेमकं.
अनावधानाने राहिला असेल असं नाही, पण तसा काही माझा कुठलाही हेतू नव्हता, कुठलाही माझा तसा हेतू नव्हता. आणि त्याच्यामध्ये फक्त मी घोषणा दिल्या, भारत माता की जय, वंदे मातरम, शिवाजी महाराज की जय, बरोबर आहे. पण तसं काही असेल तर अनावधानाने झालं असेल, पण माझा त्यामागे कुठे काही मुद्दाम नाव डावलण्याचा वगैरे हेतू नाही. आणि मला वाटतं प्रत्येक वेळेला आपण दरवर्षी भाषण देतो ते तपासून बघा, त्यावेळेला असं काही होत नाही. यावेळेला त्यांना काही वाटेल तर माझी दिलगिरी व्यक्त करतो मी.